मुंबई हायकोर्टाने एक रकमी FRP बाबत राजू शेट्टी साहेबांनी जी याचिका दाखल केली होती, त्या संदर्भामध्ये एक रकमी FRP देण्याचा निर्णय मुंबई हायकोर्टाने या ठिकाणी दिलेला आहे. परंतु या निर्णयाची अंमलबजावणी कधीपासून होणार आणि कशी होणार याबाबत ऊस उत्पादक शेतकऱ्यांमध्ये थोडं संभ्रमाचं वातावरण आहे. त्या संदर्भात मला सर्व ऊस उत्पादक शेतकऱ्यांना सांगायचं आहे की 2 दिवसामध्ये राजू शेट्टी साहेब साखर आयुक्तांना त्या ठिकाणी भेटणार असून साखर आयुक्तांचा साखर कारखानदारावरती या ठिकाणी कंट्रोल असतो आणि कोर्टाची ऑर्डर फॉलो करण्याचे अधिकार हे साखर आयुक्तांना असतात. त्यामुळं कोर्टानं जो निर्णय घेतलेला आहे त्या संदर्भात साखर आयुक्तांनी पुढची कारवाई करणं गरजेचं आहे आणि साखर आयुक्तांनी तातडीनं या संदर्भामध्ये सर्क्युलर काढलं पाहिजे आणि ज्या कारखानदारांनी या ठिकाणी FRPपेक्षा कमी पैसे दिलेले आहेत त्या कारखानदारांना सर्क्युलर बजावून या ठिकाणी उर्वरित FRPची रक्कम तातडीनं ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करायला भाग पाडायचे आणि ही रक्कम देत असताना केंद्र सरकारच्या कायद्यानुसार गेल्या वर्षीचा साखर उतारा गृहीत धरून 14 दिवसाच्या आत एक रकमी FRP देणं हे कायद्यानं बंधनकारक आहे. असं असताना चुकीच्या पद्धतीनं राज्य सरकारनं अध्यादेश काढून अशा पद्धतीनं FRPची मोडतोड करण्याचं काम केलेलं आहे. तर 14 दिवसाच्या पुढं जी FRPची रक्कम शेतकऱ्यांची शिल्लक आहे, कारखानदारांना देणं शिल्लक आहे, त्या रकमेवरती 12 टक्क्याने व्याज देऊन ही रक्कम उर्वरित साखर कारखानदारांनी शेतकऱ्यांना द्यावी आणि ही पैन पै शेतकऱ्यांच्या कष्टाची वसूल झाल्याशिवाय स्वाभिमानी शेतकरी संघटना या ठिकाणी स्वस्त बसणार नाही. साखर आयुक्तांच्या कार्यालयाशी पाठपुरावा करून या कारखानदारांकडून शेतकऱ्यांची सर्व रक्कम जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत स्वाभिमानी शेतकरी संघटना या ठिकाणी स्वस्त बसणार नाही.
या बातमीचे प्रायोजक आहेत सीता मोटर्स सर्व्हिस अँड स्पेअर्स. आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामे काळजीपूर्वक व योग्य दरात केली जातील. आमचा पत्ता: जुना चांदोली रोड, सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी, 40 बंगला, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्कासाठी क्रमांक 9561735667.